कितीही धनसंपत्ती असली पण आरोग्याची जर साथ नसेल तर तुमची सगळी धनसंपत्ती काही कामाची नाही आहे. ज्याचं आरोग्य ठीक असेल तोच या सगळ्या संपत्तीवर मात करून पुढे जाऊ शकेल. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक आपण विषय घेऊन आलो आहे. विषय तसा आजच्या या जून महिन्यासाठी खास आहे. नुकताच पावसाळा चालू झाला आहे आणि या पावसाळा चालू झाला म्हटल्यावर आजाराला आमंत्रण, कारण नुकताच आपण बघितलं की अगदी 50 डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलं होतं आणि आता लगेच पावसाळा चालू झाल्यामुळे पावसाचं हवामान बदल झालेला आहे. आणि जून म्हटलाच की जुलै लगेच येतो. जुलैमध्ये आपल्याकडे भरपूर प्रमाणात पाऊस पडतो आणि ते ॲटमॉस्फेरिक चेंजेस आहेत, ते वातावरणाचे बदल आहेत, ते आपल्याला बघायला मिळतात आणि याचा मुख्य बदल आपल्या शरीरावर होतो. तर याचा मुख्य बदल म्हणजे आता ह्या काळात मच्छर, पाणी याच्यापासून आजार होणार जास्त प्रमाण असतो आणि त्याच्यात विशेष करून डेंगू आणि मलेरिया ही दोन आजारं या पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि पावसाळ्यात फार मोठ्या प्रमाणात होतात. आणि तिसरं म्हणजे एक आपण त्याला व्हायरल इन्फेक्शन म्हणतो, सर्दी, खोकला, ताप या फार मोठ्या प्रमाणात येतो. तर खास करून सांगणं आहे की या काळात ज्यावेळेस वातावरणाचे बदल होतात आणि या पावसाळ्याच्या काळात स्वतःला जपा, आरोग्याची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या. बाहेरचं जे तुम्हाला पचन होणार नाही असं शक्यतो खाणं टाळा. आपलं धावपळीचं जीवन आहे, बाहेर खाणं पिणं होतं, पण शक्यतो बाहेरचं खाणं पिणं टाळा. स्पायसी जास्त किंवा आपण जे म्हणतो की शरीराला घातक असतात, की शरीराला अपचन होणारे असतात, असे पदार्थ खाणं टाळा. पाण्याचं प्रमाण जास्त घ्या. बाहेर फिरताना तुमच्याकडे जखम काय शरीराला होणार नाही आणि ती जखम पाण्यामध्ये, ते पायाला जखम झाली, ते पाण्यात गेलं, पाणी खराब असेल तिथे इन्फेक्शन, याचं प्रमाण टाळा. पौष्टिक आहार घेतलं तर इम्युनिटी पॉवर तुमची बिल्डअप होईल, म्हणजे आजार पण होणार नाही. मच्छर घरामध्ये असतील, घराच्या सभोवती असतील, कचरा कुंडी असेल, पाणी कुठे साचलेलं असेल, डबका असेल, तिथे मच्छर होणार नाहीत याची काळजी घ्या. आणि डेंगू, मलेरिया आणि डायरिया म्हणजे जे आपल्याला संडासाचे पण प्रमाण, कारण खाण्याचं प्रमाण बदलतं, पोटाचे आजारही जास्त प्रमाणात होणार होतात. तर हे सगळे आजार या पावसाळा चालू होतं, या आजाराचं प्रमाण चालू होतं आहे, तर हे आजार आणि टाळण्यासाठी स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे, शरीर फार जपणं गरजेचं आहे. त्यासाठी मी खास करून सांगेल, तुमचं शिक्षण असेल, नोकरीधंदा असेल, व्यवसाय असेल, घरचं होतं, या सगळ्यांमध्ये स्वतःच्या शरीरासाठी कमीत कमी ते 24 तासात एक तास द्या. जिथे ज्याला व्यायामची आवड असेल त्यांनी जिम करा, जो घरी करू शकतात घरी एक्सरसाइज करा, ज्याला योगाची आवड असेल योगा करा, पण शरीरासाठी एक तास स्वतःसाठी देणं गरजेचं आहे.
कितीही धनसंपत्ती असली पण आरोग्याची जर साथ नसेल तर तुमची सगळी धनसंपत्ती काही कामाची नाही आहे. ज्याचं आरोग्य ठीक असेल तोच या सगळ्या संपत्तीवर मात करून पुढे जाऊ शकेल. तर येणाऱ्या आजारांना टाळण्यासाठी स्वतःची काळजी घ्या. काही बरं वाईट वाटलं, काही त्रास झाला तर जवळच्या डॉक्टरांना भेट द्या आणि त्वरित उपचार करा. लवकरच उपचार केले तर तो आजारसुद्धा लवकर बरा होतो आणि जर तो आजार लपवला गेला तर नंतर तो मोठा आजारा प्रमाणात जास्त विखुरलेला आणि जास्त आजार मोठा होतो आणि त्याचा त्रास हा आपल्या स्वतःलासुद्धा होतो, आपल्या फॅमिलीलासुद्धा होतो. मग आर्थिक होतो, शारीरिक होतो, मानसिक होतो, सगळ्या प्रकारचा आजार होतो. तर हे आजारपण टाळण्यासाठी, स्पेशली या जून महिन्याच्या आजारपणांना टाळण्यासाठी स्वतःला जपा, सांगितलेलं इन्स्ट्रक्शन फॉलो करा, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, घरची काळजी घ्या, आसपासल्या परिसराची काळजी घ्या आणि निसर्गाची काळजी घ्या. धन्यवाद.